पारसोडी-जुनापाणी रस्ता चार महिन्यात खड्डेमय, नाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पारसोडी ते जुनापाणी या मार्गावर कोट्यवधी रुपयांचा खर्च करून बनवलेला रस्ता अवघ्या चार महिन्यातच खड्डेमय झाला आहे. ग्रामस्थांच्या आरोपानुसार रस्त्याच्या दोन्ही बाजूंना नाली तयार करून त्यातील मातीवरच डांबर टाकण्यात आली. योग्य बेसलेअर न टाकल्याने पहिल्याच पावसात रस्ता उखडून वाहतुकीस धोकादायक ठरला आहे. नाल्याचं पाणी निचरा न झाल्याने शेतात पाणी शिरत असून धान, कापूस व भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. जनतेच्या पैशातून बनलेला रस्ता निकृष्ट दर्जामुळे उद्ध्वस्त झाला. आता आम्हाला रस्त्याने त्रास तर शेतात पाणी शिरल्याने दुहेरी फटका बसला आहे, असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही कारवाई न झाल्याने संताप व्यक्त केला आहे. रस्त्याची तातडीने व दर्जेदार दुरुस्ती व्हावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. मागण्या न मानल्यास शेतकरी व ग्रामस्थ तीव्र आंदोलन करण्याचा इशारा करण्यात आला. या प्रसंगी निलेशभाऊ माहूरकर, शरदभाऊ ठाकरे, समीरभाऊ धरमकर, दादाभाऊ सालवटकर, अनंताभाऊ बुचे, ज्ञानेश्वरभाऊ हुके आणि समस्त शेतकरी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.
आणि ते पासिंग
हे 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 पहा, हे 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 बघा, हे बघा काय आहे याच्यावर मुरुम किती आहे,
खोल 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 हे हे खोल हे हे त्या त्या पायाखालचे खोल. हे खोल, ह्याला खोल सगळं.
हा हो,
किती टक्के मुरुम आहे का, किती टक्के मुरुम आहे का,
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हां, आणि ते पासिंग करायला जे आले होते चेक करायसाठी, हां, त्यावेळेस आपण होतो, त्यावेळेस सांगा ते काय झालं
परिपूर्ण माती टाकलेली आहे. आणि जे हा ज्या
जेईचे नाव काय होतं?
होतं ते विषय तो.
जेईचा नंबर आहे माझ्याकडे, नाव त्यांचं मला मला नाव आठवत नाहीये, मला चेक करावं लागेल.
नाव नाव जेईचं नाव सांगा.
आज आपण परसोडी या गावामध्ये आलो आहे.
आशिष कराडे, आशिष कराडे,
आशिष करा.
या गावामध्ये जे रोड बनला सहा महिने सुद्धा पूर्ण झालेले नाही आणि ह्या रोडचं फक्त मातीवरच डांबर टाकल्याचे चित्र दिसून येत आहे इथं.
आशिष कराडे जेई होते.
निलेश भाऊ, आज आपण इथे गावामध्ये आलो आहे, हे काय आहे इथे ते पहा तुम्ही, नुसतं मातीवर हे.
हम्म.
थिकनेस बघा ना रोडची, रोडची थिकनेस बघा किती किती पर्सेंट डांबर आहे,
पण हे पाहणं दादा.
आज आज आपल्या
किती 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 डांबर टाकलाय तुम्ही एकदा चेक करा.
हा ते हा
का
परसोडी
इथं एक इंची बी आपण बघ हे इथे
हे नागपूर ग्रामीणमधील एक गाव आहे, नागपूर जिल्ह्यातलं एक गाव आहे आणि हे जुनापाणी हा रोड आहे, परसोडी जुनापाणी. या ठिकाणच्या गावकऱ्यांनी कंप्लेंट केली होती आमच्याकडे की आमच्या इथली परिस्थिती अशी आहे का रोडाचे कामं झाले पण त्या रोडची दशा पाहिली तर सहा महिन्यात अशी होऊन गेली आहे का एकदम कच्च्या रस्त्यापेक्षा ब बदतर होऊन गेला आहे का ते जीवितहानी होऊ शकते. त्या ठिकाणी अशा प्रकारची नाली बसून बनलेली आहे.
आणि
जवळजवळ हे नाली
नाली बनली आहे दोन्ही साईडले सरकार रोड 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 ठेकेदारानं दोन्ही साईडले नाल्या बनवल्या, पण नाल्याचा विषय असा आहे का रोडच्या साईडला नाली पाहिजे मान्य आहे, पण तो एक शेतीत जायसाठी मार्ग बी आहे का तो रोडवरून जर आपल्या शेतीत जायचं आहे तिथं त्या ठिकाणी त्याला रस्ताही पाहिजे.
दहा ते बारा फूट खोलीची केली होती.
पण त्या ठिकाणी संपूर्ण पाहिलं मी, पूर्ण नालीचं पाहिलं तर या ठिकाणी त्यांना नाली बनवली आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याच्या जायसाठी रस्ता नसल्या कारणानं अशीच माती टाकून दिली, पण ते पाणी पास व्हा व्हायला पाहिजे अशा प्रकारची कुठची प्रोव्हिजन केलेली नाही आहे. हे ह्या एक ह्या ठिकाणी आहे, एक त्या ठिकाणी आहे. आणि दुसरी गोष्ट विषय असा का ह्या ठेकेदारांनी जो जे काम केलं आहे हे असं दिसून येत आहे का ह्याच नालीतली मुरम म्हणा माती म्हणा जे निघलं वेस्टेज मटेरियल हेच
एक समोर आहे.
तेच टाकला
ह्या रोडच्या मध्ये टाकलं आणि त्याच्यावर ट्वेंटी एम एम बोल्डर टाकून त्याच्यावर डांबर टाकण्यात आलेला आहे. आज आता हा रोड पहा उकळून पाहिला आहे तर ह्या रोडच्या खाली काही नाही आहे. ह्या पहा, जर या हातानं असा रोड जर निघत असन, आता तुम्ही म्हणत असाल पाहणाऱ्या जनतेने विचार करावा तर हात म्हणत असन साईडनं खोदून पाहताय पण त्यात माती दिसते, पण मधातल्या रोडच्या मधातली व्यवस्था पाहून घ्या कशी आहे. तर रोडची काय आहे का खोदालेले?
हे हातच निघते हाताने, हे काय
हा
हा
हे हातानंच निघत आहे नाही काय?
हाताला लागलाय ना,
हो मी करतो
हे काय
लाईट दिसत नाही.
हे हो
रोडच्या मधातली अवस्था पाहून घ्या, भेगा गेलेल्या
हम्म, हम्म.
हो
हे तर निघलं.
त्या दंडाच्या खुलतीनं.
हा.
पहा ह्या एका काडीनं ह्या एका काडीनं ह्या रोड पहा, ह्या असा जर उकळत असन तर ह्या का रोड याला का हा डांबर रोड बनवलेला आहे, पाहून घ्या. माझं एकच म्हणणं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे हा रोड झालेला आहे, त्या विभागीय अधिकारी यांना विनंती आहे की ह्या रोडची आपण याची डीप चेक करावी आणि चेक करून या याच्यात जे जे अधिकारी सामील होते, ज्या प्रकारे जे ई असेल.
विभाग.